या ठिकाणी चिमणीपाखर डान्स क्लास अकॅडमीतर्फे आम्ही स्वागत करतो चिमणीपक्र डान्स अकॅडमी स्थापन झाल्यापासून विविध मुलांच्या कलागुणांना आम्ही प्रोत्साहन देत होतो शिक्षण देत होतो अनेक मुलांना व्यासपीठ निर्माण करून दिलेलं आहे टी व्हीवर सुद्धा आमच्या चिमणीपक्रा डान्स अकॅडमीचं दिनादिन दहामध्ये कार्यक्रमसुद्धा संपन्न झालेला होता आज या चिमणी ही गौतवड चालू असतानाच गेल्या वर्षीपासून आम्ही जे नृत्य क्षेत्रामध्ये काम करतात त्या सर्व प्रकारामध्ये आम्ही एक गुणगौरव करण्याचं निश्चित केलं आणि गेल्या वर्षी जवळजवळ तीनशे लोकांचा सन्मान या ठिकाणी केला परंतु हाच कार्यक्रम यावर्षी पंधरा तारीखला आम्ही या महिन्याच्या पंधरा तारीखला आयोजित केलेला आहे या ठिकाणी अवॉर्ड्स दिले जातील परंतु ते निवडक असतील कारण प्रत्येक योगामध्ये अवॉर्ड देताना गेल्या वेळे मी देताना नाराजी राहू नये यासाठी आम्ही सर्वांना दिले परंतु यंदा ठराविक लोक हे नॉमिनेशनमध्ये असतील आणि त्यामधून एक विजेती व्यक्ती असेल आणि नॉमिनेशनमध्ये सुद्धाही आम्ही या ठिकाणी सन्मान करणार आहोत खास या कार्यक्रमासाठी आशिष पाटील सर जे मराठी हिंदीमध्ये नृत्य दिग्दर्शन करतात आपल्याला माहीत आहे ते या कार्यक्रमामध्ये प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहतील या कार्यक्रमासाठी उद्घाटक म्हणून सन्माननीय आमदार निलेशजी राणे सौ प्राजक्ता बांदेकर नगराध्यक्ष याही आम्ही उपस्थित ठेवणार आहोत आशिष सरांबद्दल सांगायचं झालं तर ते त्यांनी केलेलं कार्य आज संपूर्ण जगभरामध्ये ते फिरत आहेत आणि आम्ही अभिमानाने सांगतो की आमच्या स्कूलची दीक्षा नाही ही आज आशिष पाटील सरांबरोबर काम करते आशिष पाटील सरांबरोबर की नृत्याचं त्यांच्या ग्रुपमध्ये सहभागी झालेली व्यावसायिक क्षेत्रामध्ये आहे हे सुद्धा पाखरे डान्स अकॅडमीचं कौतुक आहे कारण रवी कुडाळकर यांनी मुलांना शिकवतानाच या मुलांना यापर्यंत सिनेसृष्टी प्रत्येक मुलाची इच्छा असते की आपण टी व्हीवर असावं मोठ्या पडद्यावर असावं कधी ना कधी सुद्धा आपल्याला पडद्यावर दिसेल लवकरच अशी आम्हालासुद्धा अपेक्षा आहे आणि त्यामुळे आज चिमणीपाखरं जे काम करते ते मुलांना चांगलं भवितव्य घडवण्याचं चा काम आमच्या चिमणीपाखरा डान्स अकॅडमीतर्फे आज आम्ही करतो आम्हाला सर्वांना विनंती आहे की पंधरा तारीखला जो कार्यक्रम आहे त्याची प्रसिद्धी द्यावी जेणेकरून संपूर्ण जिल्ह्यामध्ये ही माहिती मिळेल आणि एक सांगतो की या व्यक्तीजवळ पोचणं हे सुद्धा आज सोपं नाही आहे परंतु आम्ही सिंधुदुर्गामधील जे नृत्य नर्तकी आहेत त्यांचा एक कॅम्प सोळा मार्चला याच ज्या ठिकाणी आपण बसलो हॉलमध्ये ते नृत्याचे धडे ह्या मुलांना देणार आहेत हे एक विशेष आहे कारण त्यांचा कुठलाही कार्यक्रम स्वीकारणं किंवा घेणं हे आज सर्वसामान्यांना परवडणारं नाही आहे परंतु आमचा तो प्रयत्न आहे की आशिष पाटील यांच्याकडून ह्या मुलांना धडे मिळतील आणि ज्यांना नाव नोंदवायचं असेल त्यांनी रवी कुडाळकर यांच्याकडे नाव नोंदवावं त्यांना या ठिकाणी नृत्याचे धडे मिळतील अशी मी विनंती करतो धन्यवाद अशाच सगळ्यांबद्दल एक माहिती तुम्ही ठीक आहे आणि आपण नेहमीच पात्र डान्स अकॅडमीला सहकार्य करत आला सर्व पत्रकार याबद्दल तुमचे विशेष आभार व्यक्त करतो की आपण सगळेजण या कार्यक्रमासाठी आज आलं आणि सोबतच सुनील आणि सगळं सांगितलं मात्र आत्तापर्यंत पात्राची जी कव दोडदोडं आहे त्याच्यामध्ये सुनील साहेबांचा खूप मोठा वाटा आहे कारण कोणीतरी पाठीशी उभं राहणं खूप गरजेचं असतं आणि प्रत्येक वेळी स्वतःच्या मुलाप्रमाणे आत्तापर्यंत सांभाळलं आणि आतापर्यंत काही वीस वर्षांचा आमचा प्रवास आहे त्याच्यामध्ये त्यांचा खूप मोठा वाटा आहे कारण की व्यक्ती आपल्या पाठीशी कुठे लागतो म्हणजे सुनील गोपटेसर त्यांचेही विशेष आभार व्यक्त करतो आजच्या ज्या पत्रकार परिषदेच्या निमित्ताने आणि या कार्यक्रमामध्ये थोडक्यात सांगतो की पंधरा मार्चला आपण संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्याचं अवॉर्ड फंक्शन घेतो आहे ज्याच्यामध्ये आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सगळ्या कलाकारांचे जे त्यांनी वर्षभरात चांगलं काम केलं आहे त्या दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये पंचवीस फेब्रुवारीमध्ये की आपल्या जो आता आत्ता नवीन वर्षाची सुरुवात आहे तर या वर्षाचा जो कालावधी आम्ही मागच्या वर्षी पण आम्हाला प्रश्न विचारलेला आपण की पुढच्या वर्षी हे असंच होत राहणार आहात अवॉर्ड फंक्शन तर आम्ही म्हटलेलं की तसंच करत राहू एक वर्षाचा कालावधी झाला आहे तर याच्यामध्ये काही मोजके कलाकार त्यांचा आम्ही व्यवस्थित सिलेक् सिलेक्शन करून आपण त्यांना सन्मान देणार आहोत आणि या सन्मानाचं हाच वैशिष्ट्य आपल्या फिल्म इंडस्ट्रीचे सुप्रसिद्ध कोरिओग्राफर आशिष पाटील हे या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपल्या पुढाला येत आहेत त्यांच्याबद्दल सांगायचं तर म्हणजे असं एकही कुठला चॅनल नाही आहे जो त्यांनी त्याच्यावर त्यांनी काम केलं नाही तो मराठी असो हिंदी असो सोनी असेल झी असेल सगळ्या मोठ्या कोरिओग्राफरसोबत त्यांनी काम केलेलं आहे त्याच्याबद्दल सगळी माहिती मी परत पब्लिश करेन आणि अशी व्यक्ती आपल्यासोबत येते तर आमचं खूप भाग्य आहे ते आमच्या कार्यक्रमाला त्यांनी उपस्थित राहण्यासाठी ते म्हटलं आणि एक इथे आल्यानंतर आपल्या कोकणात आल्यानंतर आपलं कोणी आपल्या कोकणात जरी आलो तर आपण त्यांचं स्वागत खूप मोठ्या उत्साहाने करतो आणि आपणही बघा की पंधरा तारीखला ज्यावेळी ते कुडाळमध्ये कार्यक्रमासाठी मराठा समाजवाले ते पाऊल ठेवते तर आपल्याला समोरचा नजरानं खूप वेगळा दिसेल इतका अवाढव्य हा कार्यक्रम आपण करतो जवळपास स्टेजवरती रंगमंचवरती आपण सात वेगवेगळ्या स्क्रीन लावतो सो सोबतच वेगळा सेटअप लाईट्स आपण इतकी क्वालिटी वाईज आपण करतो आणि सगळ्या कलाकारांचे जे सन्मान आहेत आणि त्याच्यामध्ये आपण त्यांना जे ट्रॉफीज देतली ते मागच्या वर्षीपेक्षा सुद्धा कितीतरी पंडीने चांगले देतो कारण काय त्याची जरा भव्यता कारण अशी व्यक्ती आपल्यासोबत एक येते तर आपण त्या कार्यक्रमाची उंची पण एका वेगळ्या शिवरावरती देऊन ठेवणार आहोत तर मला असं वाटतं की, देवन की आपण सगळ्यांनी या कार्यक्रमासाठी आम्हाला आत्तापर्यंत सहकार्य जसं करत आलं तसं या कार्यक्रमाची जास्तीत जास्त, जास्त प्रसिद्धी करावी अशी मी सगळ्यांना विनंती करतो आणि पुन्हा एकदा सगळं सगळे जे प्रेक्षक जे लोकं आहेत त्यांनाही आवाहन करतो की मोठ्या संख्येने या कार्यक्रमासाठी उपस्थित राहा कारण या कार्यक्रमासाठी दिग्गज आशिष पाटील तर आपल्याला त्यांना भेटण्याची संधीही आहे आणि सोळा तारीखला जसं सरांनी म्हटलं आम्ही मी सरांना खास रिक्वेस्ट केली की आपण एक दिवस प्लीज थांबा आणि आमची जी जिल्ह्यातली मुलं आहेत त्यांना थोडंसं आपण काहीतरी शिक्षण द्यावं तुम्ही त्याचं तर आता दीक्षा जशी त्यांच्यासोबत काम करते ज्या लेवलला काम करते तर मला असं वाटतं की तिच्याप्रमाणे अजून काही मुलं तिथे जावीत त्यांनी काम करावं अशी माझी अपेक्षा आहे की जिल्ह्यातून जास्तीत जास्त मुलं जावी तर त्याच्यासाठी सगळ्यांनी या कार्यक्रमाचा अवश्य लाभ